नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अहो, 7-8 करोडच्या कामांमध्ये 1-1 करोडची ऑफर घेऊन आमच्याकडे आलेत. मला सांगा, 7-8 कोटीच्या कामांमधून जर 1-1 2-2 कोटी रुपये जर वाटत असतील तर कशा पद्धतीनं फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी मैदान नष्ट करण्याचा घाट हे अधिकाऱ्यांनी केलेला आहे, हे त्या पहा. आपण या ठिकाणी आलोय, आपली मैदान वाचवण्यासाठी आलेलो आहोत. मैदान आमच्या हक्काचा, आणि कोण म्हणतो देणार नाही.
प्रकल्पग्रस्तांसाठी राखीव असलेल्या जमिनीवर डोळा असलेल्या सिडको तसेच नवी मुंबई महापालिका आणि तत्सम आस्थापनांचा फटका आता शिरवणे जुईनगर येथील मैदानाला बसू लागलाय, ज्या विरोधात प्रकल्पग्रस्तांनी नवी मुंबई महानगरपालिका विरोधात आवाज उठवलाय. शिरवणे जुईनगर येथे असलेले हे क्रिकेट खेळायचे नैसर्गिक मैदान होल्डिंग पॉईंटच्या नावाखाली सिडको बिल्डरच्या घशात घालण्याचा कट आखत असल्यानं सदर मैदान आता धोक्यात आलंय. त्यामुळे हे मैदान वाचवण्यासाठी ग्रामस्थांनी एकजूट होऊन प्रकल्पग्रस्तांचे नेते स्वर्गीय दिबा पाटील यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत शिरवणे जुईनगर मैदान बचाव समितीच्या नेतृत्वाखाली प्रकल्पग्रस्तांनी महापालिकेच्या कार्यपद्धतीवर जोरदार प्रहार करत हजारोंच्या संख्येनं संतप्त मोर्चा काढून नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयावर प्रचंड जनआंदोलन केलंय.
मैदान आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. मैदान आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. मैदान आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. मैदान आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. मैदान आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. मैदान आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
शिरवणे जुईनगर मैदान बचाव समितीचा. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? मैदान आमच्या हक्काचे, मैदान आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? लोकनेते दिबा पाटील साहेबांचा.
नवी मुंबई महापालिका मुख्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चाचे नेतृत्व सर्वपक्षीय आणि सर्व संघटनांनी केलंय, ज्यामध्ये भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी महापौर जयवंत सुतार, शिवसेनेचे MK Madavi, Dnyaneshwar Sutar, Avinash Sutar, काँग्रेसचे संतोष सुतार, माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, जयेंद्र सुतार, सोमनाथ वास्कर, गिरीश म्हात्रे, माधुरी सुतार, निलेश म्हात्रे, अनिकेत म्हात्रे आदी मान्यवरांनी केलाय. जुईनगर शिरवणे गावातील असलेल्या एकमेव नैसर्गिक मैदानावर अनेक वर्षांपासून गावातील खेळाडू सराव करत आहेत.
मात्र नवी मुंबई महापालिकेनं होल्डिंग पॉईंटच्या नावाखाली या मैदानातील माती काढण्याचे टेंडर पास केल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सिडकोकडून आजवर कोणतेही खेळाचे मैदान गावाला देण्यात आले नाही, मात्र हे एकमेव नैसर्गिकरित्या तयार झालेलं मैदान आता हिरावून घेतलं जात आहे. सिडकोनं काही लोकांच्या माध्यमातून न्यायालयाची दिशाभूल करत सदर मैदान बिल्डरांच्या घशात घालण्याचा कट आखला असल्याचा गंभीर आरोप यावेळी समितीने करत सदर मैदान आमच्या हक्काचं आहे आणि यासाठी आम्ही झुंज देणारच असा निर्धार व्यक्त करत नवी मुंबई भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी महापालिकेच्या कारवाईचा तीव्र विरोध करत जोपर्यंत मैदान इथल्या खेळाडूंना मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नसल्याचे यावेळी सांगितलं आहे.
जी शिरवणे जुईनगर परिसरामध्ये कृत्रिमरित्या त्या ठिकाणी तयार झालेली मैदानं, जे चुकीचे नियोजन सिडकोनं केलेलं होतं त्याच्या अनुषंगानं एकही मैदान उपलब्ध नसल्यामुळं कृत्रिमरित्या मैदानं तयार झालेली होती. त्या ठिकाणी अनेक वर्ष तिथले खेळाडू त्या ठिकाणी खेळतात, वयोवृद्ध त्या ठिकाणी जातात, विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी फिरतात, माझ्या सगळ्या माता भगिनी त्या ठिकाणी फिरतात. अशा पद्धतीचे मैदानं, जी मैदानं महापालिकेनं पहिल्या त्यांच्या DP प्लॅनमध्ये मंजूर केलं, मंजुरीच्या नंतर तो अंतिम मंजुरी झाल्यानंतर शासनाच्या नगरविकास खात्याकडे दिल्याच्या नंतर महानगरपालिकेने स्वतंत्र शुद्धीपत्रक काढून सदरचा त्या ठिकाणी असलेला मैदानाचा भूखंड हा होल्डिंग पॉईंटसाठी देण्यात यावा अशा पद्धतीचं आरक्षण रद्द करण्याचा घाट या महापालिकेने केलेला आहे. एवढं पाप महापालिकेने केलेलं आहे. हे मैदान आहेत, भविष्य आणि आत्ताची गरज आहे, ही गरज ओळखून तरी त्यांनी त्या ठिकाणी अस्तित्वात अजिबातच नसलेल्या सोयीसुविधा ह्याचा विचार करून मैदानं ठेवलेली असताना रद्द करणं कितपत योग्य आहे. आणि महानगरपालिकेनं ते ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी खेळी खेळलेली आहे ही फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी आहे, कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी काढण्यासाठी आहे. नाहीतर त्या ठिकाणी तुमच्या माहितीकरता सांगतो, जर मैदानावरचा भराव काढायचा आहे मग 76 लाखाचं झाडं लावण्याचं टेंडर का काढलं? मग त्या ठिकाणी आणखी 25 ते 30 लाखाची मोठी झाडं दुसऱ्या ठिकाणी आणा आणि तिथं लावा, मग तिथं भराव काढायचा आहे, मग ही टेंडर काढण्याचं गरज काय पडली? बरं, 7-7 कोटीचं भराव काढायचं, त्या ठिकाणी मुलांना देशोधडीला लावायचं, हे कामधंदे महापालिकेचे आहेत का? म्हणून महापालिकेची नैतिक जबाबदारी आहे. भविष्यकाळामध्ये मैदानं तयार होणार नाहीत, मैदानं जी आता आहेत ती त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजेत. याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याबाबतची आदेश पारित माननीय उच्च न्यायालयाने केलं होतं, परंतु भराव काढण्याचा नाही. मग अशा वेळेला त्या ठिकाणी का अतिक्रमणमुक्त केल्यानंतर भराव काढण्याचं टेंडर काढण्याचं पाप हे महापालिका करते? उलट महापालिकेनं बाजू मांडायला पाहिजे की खेळाडूंची गरज आहे, ग्रामस्थांची गरज आहे, भविष्यकाळामध्ये ह्या गोष्टींची गरज आहे. 12.5% प्रमाणे प्लॉट दिले, परंतु 3.75% सिडकोने कट केलेत. मग ते सोयीसुविधांसाठी आमचे केलेले 30% कमी केलेले भूखंड आहेत कुठे? हे महापालिकेने त्या ठिकाणी शासनाने आपल्या ह्या सिडकोला विचारलं पाहिजे. आम्ही या ठिकाणी आलो आहे मैदान बचावासाठी आलो.
मैदान वाचले पाहिजेत हा संकल्प प्रत्येकाचा आहे, हा निर्धार प्रत्येकाचा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी खेळाडू आणि आमच्या माता भगिनी आणि सगळे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आल्यात. पोटतिडकीनं या ठिकाणी सांगतात, होय आपली मैदानं वाचली पाहिजेत. आम्ही तो एल्गार माननीय आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आदर्श म्हणून पुन्हा एकदा संघर्षाला इथं तयार झालेलो आहोत. मैदानी आमच्या हक्काचे आहेत आणि ते मिळालीच पाहिजेत.
महानगरपालिकेवरती आमच्या मैदानाचा प्रश्न आहे आणि विनाकारण ते याच्यावर अर्ज काढलेला आहे, त्यासाठी आम्ही इथे जमलेलो.
नवी मुंबई महानगरपालिका ज्यांनी हे ग्राउंड रद्द केलेलं आहे, शिरवणे आणि जुईनगर या गावाचे जे मैदान रद्द केलेलं आहे ते परत मिळण्यासाठी, खेळाचे मैदान हे मिळण्यासाठी हे जन आंदोलन आहे आणि ते सक्सेसफुल होईल.
सन्माननीय निलेशदादा पाटील हे आमचे आगरी कोळी युथ फाउंडेशनचे अध्यक्ष हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत.
खूप गरज आहे, येणाऱ्या पिढीला अतिशय गरज आहे, कारण कुठल्याही गावामध्ये मैदान आता एक शिल्लक ठेवलेलं आहे महानगरपालिकेने आणि सिडकोने.
निलेशदादा पाटील आपल्याशी संवाद साधतील.
नमस्कार.
आता राहिलेले मैदान ते आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि पुढच्या पिढीला याचा खरोखरच नवीन पिढीला जर आपण स्वस्थ बनवायचं असेल तर, सुदृढ बनवायचं असेल तर मैदानाची नक्कीच गरज आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि मंदात घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
शिष्टमंडळ गेल्यावरती आपण थंड पडलोय का? थोडस पुढे या. कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
बिल्डिंग टोलेगंज उभ्या राहिल्यात, परंतु खेळण्यासाठी मैदान नाही आहे आणि अशा वेळेला मैदान खूप महत्त्वाचं आहे नवी मुंबईसाठी.
आपल्या सर्व भूमिपुत्रांचे, प्रकल्पग्रस्तांचे आराध्य लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं स्मरण करून आपण समस्त शिरवणे ग्रामस्थ आणि शिरवणे ग्रामस्थांच्या सोबत संपूर्ण नवी मुंबईतून जे सर्व बंधू आणि भगिनी आज इथे आंदोलन स्थळी जमलेले आहेत त्यांचं सर्वात आधी अभिनंदन आणि कौतुक आणि एक खंत की आपल्या लहान लहान हक्कांच्या गोष्टीसाठी सुद्धा.
जर विचार केला आपण नवी मुंबईमध्ये प्रत्येक जमिनी जर चेक केल्या तर इथल्या भूमिपुत्रांनी जमिनी दिलेल्या आहेत. त्या जमिनीवरती महानगरपालिका टॅक्स वसूल करते, त्या टॅक्सच्या जीवावरती संपूर्ण नवी मुंबई चालवते आणि त्याच गावातल्या लोकांना आज मैदानासाठी भांडावं लागतं. किती अन्याय, एवढा अन्याय जर महानगरपालिका असेल, सिडको असेल, MIDC असेल, प्रत्येक क्षेत्राने आमच्यावरती अन्याय केलेला आहे. पण आता आम्ही गप्प बसणार नाही. हा मैदान भेटेल, मैदान मिळवणार आणि त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
शिरवणे जुईनगर मैदान बचाव समितीच्या नेतृत्वाखाली मैदान वाचवण्याकरिता रस्त्यावर उतरलेल्या हजारो प्रकल्पग्रस्तांचा मोर्चा पाहता खडबडून जागे झालेल्या नवी मुंबई महानगरपालिकेनं सदर मैदानाबाबत महापालिकेची झालेली चूक मान्य करत सदर टेंडर रद्द करून सदरची जागा मैदानासाठीच राखीव ठेवली जाईल असं आश्वासन यावेळी समितीच्या शिष्टमंडळास दिल्यानं सदरचा मोर्चा यशस्वी झालाय.
आश्वासन म्हणण्यापेक्षा त्यांची चूक त्यांच्या लक्षात आलेली आहे. प्रशासनाच्या जी चूक झाली ती आपले नगरपालिकेचे जे वकील आहेत, ॲडव्होकेट, आणि जो PI दाखल करणारा हा RTI कार्यकर्ता हा पैसे खाऊन त्यांनी हे केली होती. तर सगळी वस्तुस्थिती सांगितल्याच्यानंतर मग आपले माजी महापौर JD सुतार साहेब, आपले आदरणीय राजेश पाटील साहेब, प्रवीण पाटील, प्रवीण म्हात्रे, आपले ज्ञानेश्वर सुतार, सुतारताई, हा सगळा सिस्टममध्ये तिथे गेल्याच्यानंतर स्टार्टपासून शेवटपर्यंत वस्तुस्थिती त्यांच्यासमोर आणून दिल्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की तो तिथे होल्डिंग पॉईंटच नाही आहे. जर होल्डिंग पॉईंटमध्ये झोपड्या होतात का? कोर्टाने ऑर्डर दिले झोपड्या काढा, तर जर मैदानावर असेल तर झोपड्या असणार आहेत, होल्डिंग पॉईंटच्या आतमध्ये झोपड्या असू शकत नाही. आणि त्यांना मी हे पण सांगितलं की तुम्ही आत्ताही गुगलवर सर्च करा, तो होल्डिंग पॉईंट नाही आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर प्रशासनाच्या लक्षात आलं की आमची घोर चूक झाली आहे. ती चूक सुधारण्यासाठी त्यांनी आम्ही सरळ सांगितलं की आम्ही शासनाला वस्तुस्थिती पाठवून सिडकोनी केलेली ही चूक की त्या ठिकाणी मैदान होतं, होल्डिंग पॉईंट नव्हतं, सिडकोनी मिसगाईड केलं आणि त्याचबरोबर जो RTIवाला कोणी जो आहे त्यांनी तिथं मिसगाईड करून PIL जी दाखल केली ती फक्त सिडकोच्या माध्यमातून सिडकोला सपोर्टला करायसाठी केलं होतं. तर आता नगरपालिका शासनाला त्या ठिकाणी देऊन नगरपालिका ही PIL दाखल करते आणि त्याचबरोबर आम्ही भूमिपुत्र सर्व ज्या ज्या ठिकाणी मैदाना प्रत्येक गावाला मैदान मिळाला पाहिजे म्हणून आम्हीही त्या ठिकाणी PIL दाखल करणार आहोत. आणि शासनाने आम्हाला प्रशासनाने सांगितलं की त्या ठिकाणी आता होल्डिंग पॉईंट होणार नाही आणि जो काय टेंडर झाला आहे तो आम्ही रद्द करतो आहे. त्यांनी सरळ सांगितलं की आम्ही नगरपालिकेच्या मैदानं, नगरपालिकेच्या जागा आणि आम्ही मैदानाच्या बरोबर आहोत, मैदान मिळवण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि झालेली चूक आम्ही सुधारून हे मैदानच त्या ठिकाणी राहील अशा पद्धतीने आश्वासित केलेलं आहे.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.